नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील महत्त्वाच्या घटना हा टॉपिक कव्हर करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. तर चला सुरुवात करूया आजच्या या लेक्चरला. बघा, इतिहासातील महत्त्वाच्या घटना याच्यातील पहिला पॉईंट आहे प्लासीची लढाई 1757मध्ये झाली, सिराज उद्दौला व इंग्रज यांच्यामध्ये. दुसरा पॉईंट आहे भारताकडे येण्याचा मार्ग 1498मध्ये शोधण्यात आला होता आणि वास्को द गामाने तो शोधलेला होता. 3 नंबरचा पॉईंट बघा, वसईचा तह 1802मध्ये झाला इंग्रज आणि पेशव्यांमध्ये. बक्सारची लढाई 1764मध्ये झाली होती, शुजा उद्दौला, मीर कासिम, मुघल बादशाह शाह आलम व इंग्रज यांच्यामध्ये. बघा, सर्व वर्ष आणि त्या लढाया कोणाकोणामध्ये झाला ते व्यवस्थित आपल्याला बघायचे आहे. तर पहा, सालाबाईचा तह 1782मध्ये झाला होता इंग्रज व मराठे यांच्यामध्ये. तुम्हाला या व्हिडिओची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथं तुम्हाला सर्व PDF भेटून जातील. तिसरे इंग्रज मराठा युद्ध 1818मध्ये झाले होते. दुसरा बाजीरावचा पराभव झाला होता आणि मराठेशाहीचा शेवट या ठिकाणी झालेला होता. अलाहाबादचा तह 1765 बंगालमध्ये जनरल लॉर्ड वेलस्ली यांनी केलेला होता तह अलाहाबादमध्ये, अलाहाबाद तह. पहा, तैनाती फौजची सुरुवात 1797मध्ये गव्हर्नर जनरल लॉर्ड वेलस्ली याने केली होती. दुसरी दुहेरी राज्यव्यवस्था 1765मध्ये रॉबर्ट क्लाईव्ह याने बंगालमध्ये चालवलेली होती. पुढचा पॉईंट बघा, रेग्युलेटिंग ॲक्ट 1773 बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल हा किताब देण्यात आला. सतीबंदीचा कायदा 1829 बेटिंग यांनी आणला होता. भारतात इंग्रजी सत्तेची सुरुवात 1835मध्ये झाली होती. लॉर्ड बेटिंग व लॉर्ड मेकॉले हे होते त्यावेळी. पुढचा बघा, रेल्वेचा प्रारंभ मुंबई ते ठाणे 1853मध्ये पहिल्यांदा धावली आणि लॉर्ड डलहौसीच्या काळात ती धावली होती. पुढचा पॉईंट आहे भारतातील पहिली कापड गिरणी 1853 1854 कावसजी भाई दावर यांनी सुरू केलेली होती.
हे बघा मित्रांनो, इतिहासातील सर्व महत्त्वाच्या घटना एकच व्हिडिओमध्ये आपण आणलेल्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, कोणत्याही परीक्षेत एक मार्क तुम्हाला या व्हिडिओमधून 100% भेटणार आहे, त्याच्यामुळे स्किप करू नका. आता बघा, पहिली तागगिरणी 1855 बंगालमधील रिसरा या ठिकाणी होती. विधवा पुनर्विवाह कायदा 1856 लॉर्ड डलहौसी यांनी आणला. विद्यापीठांची स्थापना 1857मध्ये झाली. मुंबई, मद्रास, कोलकाता, म्हणजे मुंबई, मद्रास, कोलकाता या तिघही विद्यापीठांची स्थापना 1857मध्ये झाली. त्यानंतर आला 1857चा कायदा. भारत मंत्री पदाची निर्मिती या ठिकाणी करण्यात आली. पुढचा प्रश्न बघा, राणीचा जाहीरनामा 1 नोव्हेंबर 1858 लॉर्ड कॅनिंगने अलाहाबाद येथे वाचून दाखवला. हे बघा मित्रांनो, बऱ्याच वेळी परीक्षेमध्ये विचारलं जातं, राणीचा जाहीरनामा कोणत्या वर्षी झाला, तर 1 नोव्हेंबर 1858 आणि कोणी वाचून दाखवला, तर लॉर्ड कॅनिंग यांनी वाचून दाखवला होता. वूडच्या खलिता 1854. वूड समितीने शिक्षणविषयक शिफारशी केल्या म्हणून त्यास भारतीय शिक्षणाचे सनद असे म्हणतात. 20 नंबरचा पॉईंट IMP आहे, सर्वांनी स्टार मारून घ्या. तसंच 19 नंबरचा पॉईंट. हे बघा, वूडच्या खलिता का कोणाच्या विषयी होता, तर या समितीने शिक्षणाविषयक शिफारशी केल्या म्हणजे शिक्षणाविषयी हा वूडचा खलिता होता आपण असं म्हणू शकतो. 21 नंबरचा पॉईंट 1861चा कायदा. तर बघा, वर्ष काय 1861. त्यानंतर भारतीयांना केंद्रीय आणि विधिमंडळात प्रश्न विचारण्याची परवानगी. बघा, 1861चा कायदा काय होता, भारतीयांना केंद्रीय आणि विधिमंडळात प्रश्न विचारण्याची परवानगी या कायद्याने देण्यात आलेली होती. त्यानंतर 22 नंबरचा पॉईंट आहे, दख्खनमध्ये किंवा दख्खनचे दंगे 1875मध्ये झाले होते. महाराष्ट्रातील नगर आणि पुणे जिल्ह्यातील सावकारांविरुद्ध केलेले आंदोलन होते. हे बघा, दख्खनचे दंगे काय होते, महाराष्ट्रातील नगर पुणे जिल्ह्यातील सावकारांविरुद्ध केलेले आंदोलन होते. त्यानंतर शेतकऱ्यांचे उठावाला केव्हा झाला शेतकऱ्यांचे उठाव, 1763 ते 1857 दरम्यान. बंगालमध्ये संन्याशांच्या व फकीरांच्या नेतृत्वाखाली झालेला होता. महत्त्वाचे पॉईंट आहेत.
24 नंबरचा पॉईंट बघा, हिंदी शिपायांचा उठाव 1806मध्ये झालेला होता वेल्लोर येथे. हिंदी शिपायांचा उठाव 1806मध्ये. त्यानंतर हिंदी शिपायांचा उठाव अजून एक झालेला होता 1824मध्ये, तो बराकपूर या ठिकाणी झालेला होता. उमाजी नाईकांना फाशी 1832मध्ये देण्यात आली होती. बघा मित्रांनो, PSI STIच्या परीक्षेत एकदा प्रश्न विचारण्यात आला होता की उमाजी नाईकांना फाशी कोणत्या वर्षी देण्यात आली, तर हे बघा तो प्रश्न पण इथं कव्हर झालेला आहे. 1832मध्ये त्यांना फाशी झालेली होती. यानंतर पुढचा पॉईंट बघा, संस्थाने खालसा 27 नंबरचा पॉईंट 1848 ते 56. हे बघा 1848 पासून संस्थाने खालसा करायला सुरुवात केलेली होती कोणी? लॉर्ड डलहौसीने. बघा त्याच्यामध्ये कोण आहेत? संबळपूर, झाशी, अयोध्या इत्यादी असं काहीतरी महत्त्वाची त्याने खालसा केली होती. त्यानंतर 28 नंबरचा पॉईंट बघा, मंगल पांडे यांनी मेजर हडसनवर गोळी झाडली. केव्हा झाडली होती? 29 मार्च 1857 रोजी बराकपूरच्या छावणीत. पुढच्या 29 नंबरचा पॉईंट, 1857च्या उठावाची सुरुवात 10 मे 1857ला झालेली होती. हर हर महादेव मारो फिरंगी को अशी घोषणा मेरठच्या छावणीतून सुरू झालेली होती. हे बघा 10 मे 1857 रोजी 1857च्या उठावाची सुरुवात झालेली होती आणि कोणती घोषणा होती त्यावेळी? हर हर महादेव आणि मारो फिरंगी को. 30 नंबरचा पॉईंट बघा, भिल्लांचा उठाव 1857मध्ये झाला होता. खानदेशात कजाग सिंग यांच्या नेतृत्वाखाली हा उठाव झालेला होता. त्यानंतर गोंड जमातीचा उठाव ओडिसामध्ये झालेला होता आणि संताळांचा उठाव हा बिहारमध्ये झालेला होता. त्यानंतर अजून बघू आता पहा पुढचा पॉईंट काय, रामोशांचा उठाव उमाजी नायकांच्या नेतृत्वाखाली आलेला होता. गडकरांचा उठाव कोल्हापूर या ठिकाणी झालेला होता. कोळी व भिल्लांचा उठाव महाराष्ट्रामध्ये झालेला होता. 1857च्या उठावाचे नेतृत्व बहादूर शाह यांनी केलेलं होतं. भारतातील पहिली कामगार संघटना 1890मध्ये नारायण मेघाजी लोखंडे. सर्व परीक्षांमध्ये पडणारा IMP प्रश्न 37 नंबरचा पॉईंट आहे. व कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? नारायण मेघाजी लोखंडे असा प्रश्न विचारला जातो आणि ती 1890मध्ये स्थापन झालेली होती. स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा 1882 लॉर्ड रिपन यांनी आणलेला होता. त्यानंतर आहे हंटर कमिशन 1882 भारतीय शिक्षणविषयक आयोग आहे व हंटर कमिशन काय होतं? शिक्षणविषयक आयोग होता तो. 40 नंबरचा पॉईंट, भारतीय वर्तमानपत्रावर बंदी घातली 1878 साली लॉर्ड लिटन यांनी.
बंदी कोणी घातली होती? लॉर्ड लिटन. केव्हा घातली? 1878मध्ये. त्यानंतर भारतीय वर्तमानपत्रावरील बंदी कोणी उठवली? लॉर्ड रिपन यांनी उठवली 1882मध्ये. म्हणजे तुम्ही लगभग बघू शकता 5 वर्ष बंदी या ठिकाणी वर्तमानपत्रांवर होती आणि ती बंदी कोणी उठवली होती? तर लॉर्ड रिपन यांनी ही बंदी उठवली होती. हे बघा मित्रांनो, आपण आज सर्व म्हणजे 41 पॉईंट आपण इतिहासाबद्दल बघितले. आता 41 पॉईंटमध्ये प्रत्येक पॉईंटमध्ये तुम्हाला 2 प्रश्न तरी आहेत, एक वर्ष आणि <clears throat> त्या घटनाशी संबंधित काय आहे ते आपण बघितलं. म्हणजे 80 प्रश्न लगभग आपण या ठिकाणी बघितले आहेत. ज्यांनी अजून पण सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. हे बघा मित्रांनो, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लिंक ॲटोमॅटिक तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्ही यूट्यूब जेव्हा चालू करता तेव्हा दिसते. त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवायचं आणि लाईक करून ठेवायचं आणि तुमच्या इतर मित्रांनाही शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन टॉपिकवरती. धन्यवाद.